नाही नाही, एकच मिनिट ताई, एकच मिनिट. आमच्या भावना तीव्र आहेत. आरक्षण तर आम्ही सरकारच्या मुंडीवर पाय देऊन मिळवू, पण तुम्ही जरांगे पाटलांना उपोषणावर उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे हे मागण्यासाठी ते निवेदन घेऊन आलो आम्ही.
आमची तीच आयटम चालू आहे, त्याच संदर्भात आमची बैठक चालू.
नाही ताई, तुमच्या पक्षाचा एकही आमदार खासदार तिकडे गेलेला नाही ताई. काँग्रेस पक्षानं भूमिका घ्यायला पाहिजे होती ताई, की तुम्ही तिथे जाऊन ते उपोषण उठवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करायला पाहिजे होता.
ठीक आहे, ठीक आहे,
त्यांचं पण मत काय आहे?
ताई तुम्ही काय करा ताई, ऐका
तुमच्या आरक्षणाबद्दल मत मांडा.
एक मिनिट ताई, तुमच्या आरक्षणाबद्दलचं 50%च्या आतून ओबीसी मधून सगळे सोयऱ्याच्या वटहुकमासहित उद्याच्या 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये तुम्ही भूमिका घ्यायला पाहिजे.
त्यांनी जर ओबीसी ओबीसी म्हणत असतील, आता 54 लाख मराठा ओबीसी मध्ये गेलेला आहे, त्यांचा विचार करा.
ताई ऐका, हॅलो ताई, आमच्या भावना तीव्र आहेत ताई.
हा, तुम्ही ओबीसी ओबीसी मध्ये नाही.
तुम्ही आम्ही आपल्या घरी दररोज जेवण करून झोपताय, पण ह्या 5 कोटी मराठासाठी जे नेतृत्व करताय जरांगे पाटील, 7वा दिवस आहे ताई उपाशी आहेत. त्यांच्याकडे तुमचा एकही लोकप्रतिनिधी गेलेला नाही, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही तुमच्या घरी आलोय.
जरांगे पाटलाला उठवलं पाहिजे, विरोधी पक्षाने मनावर घ्यायला म्हणा.
ताई हे आंदोलन आम्ही सगळ्या आमदारांच्या घरासमोर करतोय.
मला माहित, आम्ही तेच डिस्कस करतोय. मला काही ऐकायला येत नाही. आमची मीटिंग इथे चालू आहे, पण जे तुम्ही करताय ते आम्ही करत आहोत.
मीटिंग कोणाची आहे ती? काँग्रेस पक्षाची.
ताई ऐका, ताई ऐका, ताई तुमचे सगळे आमदार असतील तर समोर स्पीकर नाना पटोलेंना पण बोलू द्या, आम्हाला काय अडचण नाही, कारण इथं खूप मोठा मॉब आहे ताई.
तिथं स्पीकरवर घ्या म्हणा, तिथं स्पीकर घ्या, सगळे आमदार येतात, बोलू द्या तिथं, घ्या तिथं स्पीकरवर, घ्या तिथं, या बाकीच्यांना बी ऐकायला जाऊ द्या सगळ्या भावना आपल्या.
ताई ऐका, हॅलो ताई,
आमची त्याबद्दलच मीटिंग चालू आहे.
ताई आमच्या भावना तीव्र आहेत. तुम्ही उद्याच्या 20 तारखेला अधिवेशनामध्ये 50%च्या आतून ओबीसी मधून आरक्षणाची भूमिका घ्या.
ताई, ताई आमची विनंती आहे, तुम्ही जर आता पक्षाच्या आमदारांची मीटिंग चालू असेल तर इथं तुमचे जे बंगल्यावर प्रतिनिधी आहेत व्हिडिओ कॉल करा, सगळ्या आमदारांबरोबर ही जी भावना आहे त्या ठिकाणी आम्हाला दिसू द्या, तरच खरं वाटेल, अन्यथा तुम्ही सुद्धा खोटं बोलताय हे आम्हाला वाटतं इथं.
ताई भावना तीव्र आहेत लोकांच्या, तुम्ही त्यांना जोडून घ्या.
जोपर्यंत व्हिडिओ कॉल येत नाही तोपर्यंत उठायचं नाही इथं.
ताई खूप लोक बसले बंगल्याबाहेर, कारण आमचा माणूस मराठा ताई 5 कोटी मराठ्याचं नेतृत्व एकमेव जरांगे पाटील आहे. ताई
झोपा.
40 आमदार इकडे बसलोय,
जरांगे पाटलापेक्षा एकही आमदार महत्वाचा आहे आम्हाला.
ताई ऐका,
288 आमदारांना श्रद्धांजली.
ताई ऐका, 288 आमदारामध्ये जरांगे पाटला इतका नेता तुमच्या पक्षात नाहीये.
फडणवीसला फोन उचलला म्हणा, तुम्ही काय उलट गेला?
ताई फडणवीस साहेबांनी आता फोन उचललाय उपमुख्यमंत्र्यांनी आमच्या, तर तुम्ही तर ऐका ताई.
तुम्ही ऐका, तिकडे काँग्रेसचे सगळे आमदार आहेत, त्यांच्या घरी.
नाही ताई ऐका ना, त्यांच्या भावना लक्षात येऊ द्या.
ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट.
हे
ताई, ताई, राज्याच्या गृहमंत्र्यांनी फोन उचललाय, त्याच्यापेक्षा तर तुम्ही मोठे नाही. तुम्ही तिथं व्हिडिओ कॉलवर घ्या. आता इथं बंगल्यासमोर बसलेले सगळ्या बांधवांना दिसलं पाहिजे.
आमदारांच्या इथे
जरांगे पाटलापेक्षा आम्हाला कोणाचं महत्वाची मीटिंग नाहीये ताई. महत्वाचं आमचं जरांगे पाटील साहेब आहेत, बाकी सगळे आम्हाला शून्य आहेत.
तुम्हाला मत देण्यासाठी आम्ही अशी टाळाटाळ केली तर चालेल का ताई? तुम्हाला मत देण्यासाठी आम्ही अशी टाळाटाळ केली तर चालेल का पुढे भविष्यात?
एका बी आमदाराला शहरात फिरू द्यायचं नाही.
विचार करा. दिसू द्या ना सगळं, आम्ही इथं काय तुमच्या दारात बसलेलो.
करा म्हणा.
इथला लढा इथून.
एक मिनिट रे. एक मिनिट, आपण आपल्या भावना सांगितलं, ताईंचं म्हणणं आहे का? एक मिनिट थांबा. हा ताई, बोला आता तुम्ही.
तुम्ही असं बोललेलं एकतर हे चुकीचं आहे जे काही आरोप करताय.
ताई, एक मिनिट ऐका. ताई, आमच्या भावना, आमचा नेता म्हणत असताना तुम्ही तुमची जबाबदारी आहे ताई. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न केले नाही ताई.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
तुमचं काय चुकलं? तुम्ही आमच्यावर आरोप केला. एक मिनिट. ताई, आमचं काय चुकलं सांगा. हो ताई, तुम्ही जे आरोप केला, आमचं काय चुकलं सांगा.
माफी मागा. मराठा समाज चुकलेला नाही.
हा ताई, एक मिनिट.
सरकार चुकालाय, लोकप्रतिनिधी चुकालाय. कट करा, कट करा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐकून घ्या. आपलं.